ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता. प्रसन्न वदने होसी तारिसी तू भक्ता. जय देवी जय देव. पूर्वजन्मीची व्रतपुण्याई वैभव राणीला गर्भधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला अपमानाने शाप दिला मग आली दारिद्रता. प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारिसी तू भक्ता. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला दैन्य दुःख ते दूर करोनी मन निर्मल झाले. श्यामबाला वासिलाही प्रसन्न वदने पावन हो भक्ता. जय देवी जय देवी. गुरुवार हे व्रत जे करीती नेम धर्म धरुनी मानोकामना पूर्ण करीत ती अघटित ही करणी. पाठक गुरुजी रमला गुणगाता गाता प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिसी तू भक्ता. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. करवीर पुरवासिनी सुर वरमुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकारे जठरी जन्मविला धाता सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी झळके हाटक वाटी पीयूष रसपानी माणिकरसना सुरंगवना मृगनयनी शशिधर वदना राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता. वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. तारा शक्ती अगप्या शिवभक्तां गौरी सांख्या म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निजबीजा निगमागम सारी प्रगट पद्मावती निजधर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृत भरितसे सरिते अघ दुरिते वारी भारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी वारी माया पटल प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानने कुचित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजभाळी पुसोनी चरणांतळी पद सुमने क्षाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. धनप्रदायै नमो नमः. विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः. ॐ महालक्ष्मी नमो नमः.